साहेब निवेदन देतो आधी तुम्हाला.
थांबा, थांबा.
निलेशजी बसा. साहेब निवेदन जरा वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला मुद्दे समजतील. हां बोल, हां बोल. निवेदन पाहिजे तुम्हाला? निवेदन पाहिजे? एवढ्यात कळलं तुम्हाला निवेदन? हे पहिलं
विषय मला विषय माझा रणजित जे आले होते ना माझ्याकडे, त्यांनी मला विषय सांगितला होता.
बरं,
आता हा पहिला विषय जो होता तो
आता विषय तुम्हाला कळाला. आता वाहनांना दोन हजार R W R L W पेक्षा कमी स्पीड गव्हर्नर लागू नाही अशा वाहनांना कार्यालयातून ई व्ही ए अशी अट का ठेवलेली आहे तुम्ही?
दोन हजारपेक्षा म्हणजे ज्या गाड्याचं हे कमी आहे, परमिट नाही किंवा तीन हजारच्या खाली, दोन हजार नाही तीन हजार, तीन हजारच्या खालच्या त्याला काय इश्यू आहे तिथे?
तीन हजार.
एक्झम्पशन नोंद करायला लावतो.
एक्झम्पशन नोंद करायची असते ना, पण ती एक्झम्पशन आहेत ना
एक्झम्पशन आहे ते व्हेरीफाय आहे की व्हेरी हे आपण नोंद करून घेतो त्याच्यात एक्झम्पशन आधी झालेलं नव्ह नसल्यामुळे.
नाही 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 राहू दे.
नसल्यामुळे. पण मग त्यासाठी कोण करतो? तुमच्या लॉग इन मध्ये केलं जातं की आर टी लॉग इन मध्ये?
नाही नाही, असिस्टंट इन्स्पेक्टरची आपण वेगळी ड्युटी लावली.
मग ते ताबडतोब त्याच्यामध्ये करून घ्यायचं ना. त्याच्यामध्ये त्याच्यात काय केलेलं आहे, एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हल ही ड्युटी आम्ही आमच्या कुठल्या कर्मचाऱ्याने काही गोंधळ घालू नये म्हणून एकाने एंट्री करायची, दुसऱ्याने व्हेरिफिकेशन करायचं, तिसऱ्याने अप्रुव्हल करायचं, असं म्हणजे त्याच्याने काही काही त्याच्यामध्ये लफडी होत नाही.
हो, घेतात की.
बरोबर ना रणजित? म्हणजे
नाही नाही आता साहेब साहेब तुम्हाला सांगतो आता या विषयात कसं आहे, तीन हजारच्या शासन काय सांगते की आर डब्ल्यू स्पीड वर नाहीच आहे तीन हजारच्या. मग मला सांगा, एंट्री व्हेरीफाय आणि अप्रुव्हल हे कशासाठी, काय गरज आहे, गरज काय आहे? मग हे कशासाठी
पण सक्ती का केली जाते?
दोन
एक्झम्पशन नोंद करायला
कशासाठी?
दोन मिनिट,
नाही नाही मॅडम, एक तुमच्या माहिती सर, एक तुम्हाला सांगू ना, तुम्ही मगाचपासून यांना जे सांगताय ना, वरिष्ठांची तुम्ही काही गोष्टी दिशाभूल करू नका.
नाही नाही समजून करताय आणि पैसे काढायचे कामाचे आहेत नाही.
एक लक्षात ठेवा, ही जी खुर्ची दिली आहे ना, ही मनमानी कारभार करायला दिलेली नाहीये.
कोण पण उठल तुमच्या इथली, हे ऑफिस कुणाच्या बापाचं नाहीये, हे ऑफिस आमच्या मालकीचं आहे, हे जनतेचं आहे. तुम्हाला इथं कामाला बसवलंय, का बसवलंय? तुम्हाला जो पगार आमच्या टॅक्समधून दिला जातो, आम्ही या देशाचे या ऑफिसचे मालक आहोत. आणि हे तुम्ही जर बघितलं, तुम्हाला शासनानं जे नियम दिले आहेत त्या गाईडलाईन्स प्रमाणे तुम्ही काम करायचं आहे.
एक मिनिट पाटील, मला एक सांगा, मॅडम मगाशी सांगत होत्या तो शासन जी आर आहे,
कुठला
हा ईव्हीएचा एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हल सक्तीचा जी आर आहे का तुमच्याकडे?
तर मॅडम ज्या बोलत होत्या
तर याच्यामधला जो विषय आहे मी ते तपासून घेतो.
नाही नाही घे- हे बघा साहेब, मला हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो, पहिलीच भेट आहे आपली.
तपासून नाही आहे का नाही एका वाक्यात सांगा.
पहिल्या भेटीत गोंधळ आम्हाला लगेच घालायचं नाही. जर तुमची तशी इच्छा असेल तर लगेच करू शकतोय आम्ही.
मी तुम्हाला तेच सांगतो साहेब,
फक्त आम्हाला असलं काय नको आहे. तुम्ही आता काय करा, मॅडम जे सांगायला लागले ते खरं आहे खोटं तुम्हालाच माहित नाही. तुम्ही ऑफिसचे हेड आहे, मॅडम जे सांगतात तुम्हाला माहिती आहे का नाही?
तीन हजार
मग तुमच्या अप्रोच हे व्यवसाय करतात का, या पैशाचा व्यवहार करतात का? मग मग कसं आहे,
तसं नाही आहे साहेब की तीन हजार जे आर एल डब्ल्यू आहे त्याच्यापेक्षा कमीचं जे आहे तर कमीचं करण्याकरता त्या ठिकाणी सिस्टीमला आर टी ओच्या लेवलला म्हणजे आर टी ओ ऑफिसच्या लेवलला त्याची एंट्री घ्यायला लागते. हे शासनाने परिवहन आयुक्त कार्यालयाने शासन ऑर्डर काढलेली आहे.
नाही नाही साहेब, एक एक वर्ष दीड दीड वर्ष झाली या गोष्टी त्रुटी निघत नाहीत त्या. तुम्ही सा तुम्ही सांगत नाही हो, का का सांगत नाही? तिघांना तिघांना पैसे मिळतात, एंट्री करणारा पैसे मिळतात, व्हेरीफाय करणारा पैसे मिळतात, अप्रोव्हल करणारा पैसे मिळतात. तुम्ही कळवू शकत नाही दीड दीड वर्ष.
मग दीड वर्षात एखादं पत्र किंवा एखादा मेसेज तुम्ही पाठवू शकत नाही? सहा महिने जरा, दोन महिने जरा.
आणि तुम्ही एक नंबरच्या खुर्चीवर बसलाय, या दोन किंवा तीन नंबरला असतील. मी माहिती घेतो हे शोभते काय तुमच्यासारख्या अधिकाऱ्याला?
मग आज ऐका ना दोन मिनिटं.
अहो तसं नाही.
हो साहेब, तुम्ही माहिती मगाशी घेतली म्हणून सांगितली, अशी माहिती घेतली तुम्ही?
मग
कुठली?
मी बघितलं, वाचलं, समजलं.
तुम्ही मगाशी काय म्हटला, रणजित भेटलाय, सगळं आम्हाला समजले.
नाही नाही, रणजित रणजितने मला हे दोन तीन मुद्दे दोन तीन मुद्दे आहेत ते त्यांनी सांगितलं.
मग माहिती घेतली कसली मग तुम्ही? दोन तीन कुठं पंधरा मुद्दे आहेत ते आणलेत काढून आम्ही.
नाही नाही, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये परिवहन आयुक्त कार्यालयाचं पत्र आहे, ज्या पत्रामध्ये ते विषय दिलेले आहेत.
काय कुठे दाखवा पत्र.
पंधरा
पहिला मुद्दा साहेब आत्ता बोलवलं आपण त्या.
एक रणजित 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 एक मिनिट, पहिल्या मुद्द्याचं पत्र दाखवा मला, दाखवा पत्र.
एक मिनिट रणजित, एक मिनिट, पहिल्या मुद्द्याचं बोलायचं ते पहिल्या मुद्द्याचं पत्र दाखवा.
याची एस एल याची
काढा, आणा पत्र बघूया.
ते ना आणा म्हणजे तुम्ही साहेब घेऊन बसला नाही ते की समोर बाबा ह्या गोष्टी शासनाकडून आलेल्या आहेत त्यामुळे मी असं करतोय.
अहो तसं कुठलंही परिवहन आयुक्ताचं पत्र नाहीये, तुम्हाला सक्ती करायचं कुठलंही पत्र नाहीये. असेल तर आम्ही आत्ता जातो, नसलं तर तुमच्या तोंडाला काळं बसतो. हाय का तयारी? येस ऑर नो एका वाक्यात बोला.
यामध्ये जे काही नियमानुसार आहे तेच करण्याच्या सूचना सगळ्यांना दिल्या जातील. तशाच आहे
मग दिल्या दिल्या
नाही नाही आम्ही
तशाच आहे तशाच आहे.
जातील नाही, मग ह्याच्या अगोदर हा भ्रष्टाचार आहे.
नाही हो साहेब, असं नाही आहे. जे
अहो प्रत्येकाचे पैसे घेत्यात, दलाल सुटले तिथं तुमच्या ऑफिसमध्ये.
एस एल डीचं जे परिवहन आयुक्त कार्यालयाचं जे पत्र आहेत ना, दोन कॉपी त्या घेऊन या.
नाही नाही, आता ऑनलाईन आहे ना सगळं बाहेर.
मग असू दे की, कर्नाटकात कर्नाटक चालतं, इथं मराठी का नाही कोण?
असू दे, पण नाही आहे, बरं करायला पाहिजे, करायला पाहिजे.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काय गोष्टी आहेत की बाबा मराठी हा विषय तुम्ही हिंदीचं बघतायच, परत तुम्ही मराठी लागू का करून घेत नाही? कारण काय त्याचे?
नाही, पण आता आज ऑनलाईनच आपल्याला ऍप्लिकेशन करायचं असतं. आता फॉर्म सिस्टीम नाहीच आहे की भरून, म्हणजे ऑनलाईन प्रणालीवरच आपण फॉर्म भरतो आणि त्यातूनच प्रिंट निघते.
बरं ठीक आहे, चांगलं बरं झालं उत्तर दिले.
आता आता आपण असे वेगळे फॉर्म देत नाही.
देत नाही ना तुम्ही?
नाही नाही नाही.
ठीक आहे,
बरं झालं.
मग जर का तुम्ही जर सगळ्याच जर गोष्टी ऑनलाईन आहेत, मग तुम्ही ऑनलाईन एखाद्या इथं वाहकानं जर कागदपत्र अपलोड केली तर त्याला परत तुम्ही ऑफलाईन कागदपत्र दाखल करण्याची सक्ती का करताय?
त्या त्या त्याच अनुषंगानं हां केली का का करताय
त्याशिवाय कामच करत नाही तुम्ही,
सक्ती का करताय? द्या उत्तर. आता तुमच्या तोंडानं म्हटलं की नाही की सगळं ऑनलाईन आहे, मग जर
तोंडात आले.
त्यासाठी तो विषय मांडलाय.
आज इथं कस्ट वाहनधारक सगळ्या गोष्टी आरटीओ पोर्टलला ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करतो, तरी पण तुमच्या खालचे अधिकारी.